माझी मुलगी बघा कुठे है.
पहिले कसं कळलं? मी तर माहिती नाही तू आली म्हणून. तेच म्हणते मम्मी.
झुका था मैंने.
हा?
मैं झुक गई थी, ऐसा देखा था ना, इसलिए उसको पता चला.
म्हणून म्हणजे माझी मम्मी आली.
काय करती बाई?
म्हणजे काय खायला ते काहीच नाही का? दुकानात काय आणून द्यायला?
काही नाही खाल्ला नाही. हा चिवडा खायचा का आपण? चल ना, दोघी दोघी खाऊ ना, मस्त मस्त. हा चल, येते का? फोडू का?
हे माझी मम्मी आहे.
हॅलो गाईज, मी आहे Vandana Kulkarni. मी माझ्या मम्मीच्या घरी आलेली आहे. बघा, मी आणि रुवी इथं बसलेलो आहोत आणि आम्ही दोघी टाइमपास करतोय चिवड्यावर. गया ना, अभी बाहर गया हुआ है. हम चिवडा खाने वाले हैं. रुवी, खाणार आहे ना चिवडा? आम्ही दोघी दोघी खाणार आहे. बघू टेस्ट करून कसा लागतो ते. Wow, yummy. तू एक दाना खा. छान आहे का? छान आहे. तुम्हाला खायचा का? मस्त आहे. लसण फ्लेवरचा आहे, मसाला शेव मुरमुरा. खायचं असलं तर या आमच्या घरी, आम्ही आणतो दुकानातून. धर, थोडासा खा.
हे करू.
मम्मीने आणला फरसाण. तुम्हाला खायचं का? किती मोठा आणला बघा रुई.
हात मी फेकून देतो तुला अर्धा. काय द्यायचं तुम्हाला?
देऊन देऊन किती दिला. मस्त आहे. नको? काय आवडलं मग तुला? मुरमुरे आवडले? तुम्हाला द्यायचं का म्हणती? पाहिजे असेल तर सांगा तिला. आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा बरं का. मन रुवी. हा, राम राम.
राम राम.